एकदा अजित महाराष्ट्रैसाह अजित अरे महाराष्ट्र कैसा हो अजित दादा जे साहो हवा असेलो मला सुपर महाराष्ट्राचा सुपरभास कोण आहे एकच सुवाद आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस सोलापूर शहराच्या वतीने आज या ठिकाणी सुपारीबाज डॉबर म्हणजे उर्फ लक्ष्मण हाके यांच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी मी आंदोलन हातामध्ये घेतलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या माथे भडकवण्याचं काम या लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून होते ज्याला स्वतःची जन्मतारीख माहित नाही तो अजितदादाच्या कामाच्या बाबतीमध्ये आणि अजितदादाच्या बाबतीमध्ये ठिका करतोय आज हा महाराष्ट्र हा संविधानावर चालणारा हा महाराष्ट्र आहे सगळे जातीपातीचे आम्ही सगळे लोक आम्ही सगळे युवक युवती एक चांगल्या पद्धतीने गुन्हे गोविंदाने आम्ही या ठिकाणी राहत आहोत परंतु असे सुपारीबाज डॉबर उर्फ लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून त्या महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण जातीपातीचे भांडण होण्याचं काम या लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून होत आहे ज्या माणसाला स्वतःचे स्वतःची जन्मतारीख माहीत नाही जो माणूस महाराष्ट्राचा आहे की हा उत्तर प्रदेशचा आहे हा देखील का बिहारचा हा देखील आम्हाला प्रश्न निर्माण झालेला आहे म्हणून आमची एकच त्याला मागणी आहे की इथून पुढं जर ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून युवकच्या वतीने हा महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं फिरेल तिथे तिथं आम्ही सगळेजण त्याला सुपारीबाग डॉबर म्हणून त्याचे आज या ठिकाणी नामकरण केलं आणि इथून पुढे महाराष्ट्रामध्ये तो जिथं जिथं फिरेल त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी त्याचं सुपारीचा वर्षा करून त्याचं स्वागत करणार आहे जर माझी एक त्याला माझी एक त्याला माझं त्याचं ओपन चॅलेंज आहे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये जर तुला वैचारिक लढा लढायचा असेल तर वैचारिक लढा लढण्यासाठी आम्ही सगळे सक्षम आहोत तू कधीही आम्ही तुला आताही तुला चॅलेंज देतोय तू आमच्यासमोर फक्त वैचारिक लढाई लढण्यासाठी तू आमच्यासमोर फक्त डिबेट ला ये आम्ही राष्ट्रवादी युवकचा एक कार्यकर्ता आहे आमच्या राष्ट्रवादी युवकचे प्रदेश अध्यक्ष सन्मानिय सुरजदादा चव्हाण यांच्यासोबत तू डिबेटला बस तुझ्यात किती तुझे किती वैचारिकता आम्हाला ते समजून येणार महाराष्ट्राला मी कळेल इथून पुढं अजितदादाच्या बाबतीमध्ये जर नाव घेऊन घरा रोखण्याचं काम केलं तर तुला राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून तुला आम्ही एक चांगल्या पद्धतीने लढा धडा शिकवला शमी राहणार नाही आज इथं डॉबर आणला गेलेला आज कशा प्रकारचं हे आंदोलन होतं काय काय कसं आहे आतापर्यंत भोकण्याचं काम कोण करतंय तुम्हाला माहित आहे भोकण्याचं काम हा लक्ष्मण आके करतोय म्हणून राष्ट्रवादी युवक हो, काँग्रेसच्या माध्यमातून सुपारी बस डॉबर म्हणून त्याचं आज या ठिकाणी नामकरण केलेलं आहे आणि त्या माणसाला इथून पुढे लक्ष्मण हाके कोणी म्हणणार नाही महाराष्ट्रामध्ये त्याला सुपारी बाय डॉबर म्हणून हा महाराष्ट्रामध्ये त्याला नवीन नाव आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे ओके